स्काय ब्ल्यू म्हणजेच आकाशी रंगाच्या साडीवरती कोणते Contrast Blouse छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता तुम्हाला माहिती आहे की मी एक सिरीज करते ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगांच्या साड्यांवरती कोणत्या रंगाचे Contrast Blouse चांगले दिसतात हे मी या सिरीजमध्ये तुम्हाला सांगणार सांगतेय. आणि आजचा जो रंग आहे तो आहे आकाशी रंग. सर्वात पहिला जो कलर आहे तो आहे कोरल कलर. आकाशी रंगावरती कोरल कलर खूप सुंदर दिसतो. कोरल म्हणजे तो दिसताना थोडासा पीच कलर कसा असतो त्या पद्धतीचा दिसतो. आणि यामध्ये ना दोन व्हेरियंट येतात. एक जो कोरल रंग असतो तो थोडासा नारंगी असतो, त्याच्यामध्ये थोड्या अशा ऑरेंज हिंट्स असतात आणि एक जो कोरल रंग असतो तो कोरल पिंक सुद्धा असतो. त्यामुळे कोरल पिंक असू दे किंवा कोरल ऑरेंज असू दे, दोन्ही कोरल आकाशी रंगाच्या साडीवरती सुंदर दिसतात आणि हे जे कॉन्ट्रास्ट आहे ते खूप उठून दिसतं. दुसरा जो रंग आहे तो आहे नेव्ही ब्ल्यू कलर. आता आकाशी रंग हा निळ्या रंगातला लाईट शेड आहे आणि नेव्ही ब्ल्यू कलर निळ्या रंगातला सर्वात डार्क शेड आहे. आणि हे दोन्ही कलर जेव्हा तुम्ही कॉन्ट्रास्ट किंवा हे दोन्ही शेड्स जेव्हा तुम्ही कॉन्ट्रास्ट म्हणून घालता तेव्हा ते दिसताना खूप छान दिसतं आणि लुक जो आहे तो सुद्धा उठून दिसतो. त्यामुळे स्काय ब्ल्यू कलरच्या साडीवरती नेव्ही ब्ल्यू तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तिसरा जो कलर आहे तो आहे बेबी पिंक कलर. आता तुम्ही एखादा पॉपी पिंक कलर सुद्धा निवडू शकता जर तुमच्या साडीवरती ते छान दिसत असेल तर. अदरवाईज बेबी पिंक कलर आणि जो स्काय ब्ल्यू कलर आहे हे दोन कलर कधीच आउट ऑफ फॅशन जाऊ नाही शकत, कारण की दोन्हीही छान सटल आणि फ्रेश कलर्स आहेत. त्यामुळे हे दोन्ही कलर्सचं कॉम्बिनेशन उत्तमच दिसतं. त्यानंतर पुढचा जो कलर आहे हे सुद्धा कॉम्बिनेशन छानच दिसणार आहे, ते म्हणजे व्हाईट कलर आणि ब्ल्यू कलर. त्यामुळे स्काय ब्ल्यू रंगाच्या साडीवरती तुम्ही पांढऱ्या रंगाचा blouse नक्कीच स्टाईल करू शकता. समजा तुमची एखादी पार्टीवेअर साडी असेल, थोडंसं त्याच्यामध्ये चमकी असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हाईट कलरचा blouse नक्कीच स्टाईल करू शकता. किंवा ऑर्गॅन्झा जी साडी असते किंवा कॉटनच्या ज्या साड्या असतात त्याच्यावरती सुद्धा पांढऱ्या रंगाचा blouse खूप सुंदर दिसतो आणि एकदम फ्रेश लुक वाटेल. तुमच्याकडे जर सुंदर अशी ऑर्गॅन्झा साडी असेल ना स्काय ब्ल्यू कलरची, तर त्याच्यावरती कॉटनचा एखादा तुम्ही पांढऱ्या रंगाचा blouse घालू शकता, खूप छान कॉम्बिनेशन वाटेल. पुढचा जो कलर आहे तो आहे सिल्वर कलर. अर्थात जो स्काय ब्ल्यू कलर आहे, जो आकाशी रंग आहे तो सुद्धा कूल टोन असलेला रंग आहे आणि पांढरा रंग सुद्धा कूल टोन असलेला रंग आहे, बरोबर. त्यामुळे या दोन्हीचं कॉम्बिनेशन जे आहे ते अगेन खूप फ्रेश वाटतं आणि खूपच छान वाटतं. अशा पद्धतीने आकाशी रंगाच्या साडीवरती नेमके कोणत्या रंगाचे blouse छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत स्काय ब्ल्यू कलरच्या साडीवरती अजून कोणत्या कलरचे blouse छान दिसतात असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे सजेशन्स नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि पाहत रहा lokmat sakhi.